नमस्कार, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मागील व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषदच्या योजनांसाठी जो काही लाभ घ्यायचे त्यासाठी नवीन लाभार्थी नोंदणी कशा प्रकारे करायची याची संपूर्ण माहिती पाहिली होती. तर त्यामध्ये ठाणे जिल्हा परिषद असेल किंवा सातारा जिल्हा परिषद असेल तर यांच्या माध्यमातून तुम्ही ऑनलाइन अर्ज कशा प्रकारे करू शकता याची संपूर्ण माहिती घेतली होती. परंतु याच्या अगोदर जे काही इतर जिल्हा परिषद असतील किंवा ठाणे जिल्हा परिषद असेल किंवा सातारा जिल्हा परिषद असेल यांच्या माध्यमातून ऑफलाईन अर्ज मागवले जात होते. परंतु आता या वर्षामध्ये 2025-26 मध्ये ऑनलाइन अर्ज करण्याची प्रक्रिया आहे ती प्रक्रिया चालू करण्यात आलेली आहे. तर तसेच आता ठाणे जिल्हा परिषद नंतर सातारा जिल्हा परिषद नंतर पुणे जिल्हा परिषदनेही ऑनलाइन सुविधा चालू केलेली आहे. तर यासाठी नवीन लाभार्थी नोंदणी कशा प्रकारे करायची याची महत्वपूर्ण असा अपडेट व महत्वपूर्ण स्टेप बाय स्टेप प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. स्टेप बाय स्टेप प्रोसेस पाहण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. चला तर पाहूयात कशा प्रकारे नवीन लाभार्थी नोंदणी करायची येते. तर नवीन लाभार्थी नोंदणी करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईल, लॅपटॉप, कॉम्प्युटरमध्ये कोणताही एक ब्राउझर ओपन करायचे आणि ब्राउझरमध्ये तुम्हाला सर्च करायचे ZP Pune, ZPPuneCess.com. ते तुम्हाला स्पेलिंग पाहायचे, अशा प्रकारे स्पेलिंग तुम्हाला टाकायचे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली जाईल, त्यामधूनही तुम्ही अगदी सहजरित्या लिंकवर क्लिक करून तुम्ही वेबसाईटवर रिडायरेक्ट होऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला जी काही वेबसाईट आहे ती वेबसाईट एंटर करायची आहे. तर अशा प्रकारे वेबसाईट एंटर केल्यानंतर तुम्हाला जे काही गुगलचा सर्च रिझल्ट आहे त्या रिझल्ट मध्ये तुम्हाला अशा प्रकारे एक नंबरला वेबसाईट तुम्हाला इथे दिसून येईल, जिल्हा परिषद स्वनिधीतील विविध योजनांसाठी अर्ज करण्याचे पोर्टल. तर या वेबसाईटला तुम्हाला क्लिक करायचे. तर या वेबसाईटला क्लिक केल्यानंतर या वेबसाईटचा अशा प्रकारे पोर्टल तुम्हाला दिसून येईल. तर तुम्ही पाहू शकता इथे वरती मागील व्हिडिओमध्ये आपण सातारा जिल्हा परिषद असेल किंवा ठाणे जिल्हा परिषद असेल तर इथे जिल्हा परिषद पुणे. तर आता आपण जो काही नवीन लाभार्थी नोंदणी करणार आहोत तर जिल्हा परिषद पुणेच्या मार्फत करणार आहोत. परंतु तुम्हाला या अगोदर किंवा यापूर्वी किंवा यानंतरही तुम्हाला जे काही नवीन लाभार्थी नोंदणी करायची असेल तर सर्व पोर्टल एकसारखेच बनवत येणार आहे. ठाणे जिल्हा परिषद असेल किंवा सातारा जिल्हा परिषद असेल यांच्या माध्यमातूनही तुम्ही अशाच प्रकारे पोर्टल पाहिला असेल. तर जो काही पुणे जिल्हा परिषदचा पोर्टल आहे सेम पोर्टल आहे व याच्यानंतरही जे काही पोर्टल बनवता येतील इतर जिल्हा परिषद असतील तर त्यांच्यासाठी अशाच प्रकारे पोर्टल असणार आहे.
तर यामध्ये तुम्ही पाहू शकता इथे कृषी विभागामध्ये किती अर्ज आलेले आहेत, महिला बाल कल्याण विभागामध्ये किती अर्ज आलेले आहेत, पशुसंवर्धन मध्ये किती आले, दिव्यांग कल्याण मध्ये किती आले, समाज कल्याण विभागामध्ये किती अर्ज आले, याची संपूर्ण तुम्ही इथे संख्या पाहू शकता. जसे अर्ज येतील तसे इथे संख्या बदलत राहते. तर यामध्ये जे काही कृषी विभाग आहे, पशुसंवर्धन विभाग आहे, समाज कल्याण विभाग आहे, महिला व बाल कल्याण विभाग आहे व दिव्यांग कल्याण विभाग आहे, यांच्या मार्फत तुम्ही ऑनलाइन अर्ज करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम नवीन लाभार्थी नोंदणी करायची. तर नवीन लाभार्थी नोंदणीसाठी तुम्हाला इथे अर्जदार या ऑप्शनवर यायचे. अर्जदार या ऑप्शनवर आल्यानंतर तुम्हाला इथे नवीन अर्जदार, तर नवीन अर्जदार हा तुम्हाला ऑप्शन दिसणार आहे. तर नवीन अर्जदार या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं नाव, तुम्हाला अर्जदारचे संपूर्ण नाव टाकायचे. तर अर्जदारचे संपूर्ण नाव तुम्ही टाकता त्यावेळेस तुम्हाला अर्जदारचं नाव आहे ते मराठीमध्ये टाकायचे. तर अर्जदारचं नाव मराठीमध्ये टाकल्यानंतर तुम्हाला इथे आडनाव सर्वप्रथम टाकायचे. तर ते आडनाव ही तुम्हाला मराठीमध्ये टाकायचे. तर इथे आपण आडनाव टाकले, त्याच्यानंतर तुमचं पहिलं नाव टाकायचे. पहिलं नाव टाकून झाल्यानंतर तुमचे जे काही वडिलांचं नाव आहे ते वडिलांचं नाव टाकायचे आणि त्याच्यानंतर लास्टला तुमच्या आईचं नाव, तुमच्या आईचं नाव हे टाकणं तुम्हाला मॅन्डेटरी आहे, ते आईचं नाव तुम्हाला टाकावंच लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही मोबाईल क्रमांक आहे तो मोबाईल क्रमांक टाकायचा आणि त्यानंतर इथे OTP मिळवा या पर्यायावर क्लिक करायचे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जो काही मोबाईल नंबर टाकलाय त्या मोबाईल नंबरवर जो काही OTP आहे तो OTP send झालेला असेल. तर त्या नंबरवर OTP आला असेल तर OTP enter करून घ्यायचे. तर अशा प्रकारे OTP enter करून झाल्यानंतर तुम्हाला इथे प्रमाणित करा हा ऑप्शन असेल, या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली थोडं स्क्रोल करायचे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता लॉग इन करण्यासाठी पासवर्ड सेट करा. तुम्हाला जो काही पासवर्ड आहे तो पासवर्ड तुम्हाला सेट करायचे. तर आपण एक्झाम्पल म्हणून पासवर्ड टाकूया. त्याच्यानंतर तुम्हाला खाली 3 नंबरचा ऑप्शन आहे. 3 नंबरच्या ऑप्शन मध्ये तुम्हाला पत्ता निवडायचे. तर पत्त्यामध्ये तुम्हाला तुमचा जो काही तालुका आहे, तालुक्यामध्ये तुमची जी काही पंचायत समिती असणार आहे ती पंचायत समिती तुम्हाला टाकायची यामध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला इथे गावाचं नाव, तुमचं जे काही गावाचं नाव असणार आहे ते गावाचं नाव तुम्हाला इथे टाकायचे.
गावाचं नाव टाकून झाल्यानंतर तुम्हाला तुमचा पिनकोड, तुमच्या एरियाचा जो काही पिनकोड आहे तो पिनकोड तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. पिनकोड टाकून घेतल्यानंतर तुम्हाला इथे ईमेल आयडी टाकायचे. जर तुमच्यावर ईमेल आयडी असेल तर टाकायचे, नसेल तर सोडून दिला तरी काही हरकत नाहीये. त्याच्यानंतर तुम्हाला इथे 4 नंबरचा ऑप्शन आहे. तर 4 नंबरच्या ऑप्शन मध्ये इतर माहिती, तर इतर माहितीमध्ये सर्वप्रथम तुम्हाला अर्जदाराची जन्मतारीख, तर तुमची जी काही जन्मतारीख आहे ती जन्मतारीख यामध्ये टाकायची आहे. जन्मतारीख टाकून झाल्यानंतर तुम्हाला तुमचा प्रवर्ग, तुमचा जो काही जातीचा प्रवर्ग असणार आहे तो जातीचा प्रवर्ग तुम्हाला इथे यामध्ये निवडायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे जात, तुमची जी काही जात असणार आहे ती जात तुम्हाला यामध्ये निवडायची आहे. तर कधी कधी इंटरनेट स्लो असेल तर तुम्हाला ज्यावेळेस जात असेल तर ती जात लोड होत नसेल तर पुन्हा पुन्हा तुम्हाला चेंज करून तुम्हाला पेज लोड होईल आणि पेज लोड झाल्यानंतर तुम्हाला तुमची जात आहे ती जात निवडण्यासाठी येईल. तर आपण इथे आपली जात आहे ती जात निवडली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमचं लिंग, तुमचं जे काही लिंग असणार आहे स्त्री पुरुष, ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे. तर आपण सध्या पुरुष आहात तर पुरुष सिलेक्ट करू, स्त्री असेल तर स्त्री सिलेक्ट करा. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर टाकून झाल्यानंतर तुमच्या रेशन कार्ड वरती 12 अंकी किंवा 14 अंकी असा रेशन कार्ड नंबर असेल तो रेशन कार्ड नंबर तुम्ही टाकून घ्यायचे. जो काही ऑनलाईन प्रोसेस साठी वापरला जातो तो तुमच्या रेशन कार्डवर असेल तो तुम्ही रेशन कार्ड नंबर टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे अर्जदार दारिद्र्य रेषेखाली आहे काय असेल तर हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवरच क्लिक ठेवायचे. तर तुम्ही इथे हायवर क्लिक केल्यास तुम्हाला इथे तुमचा जो काही दारिद्र्य रेषेचा क्रमांक आहे तो क्रमांक टाकायचे. जर तुमच्यावर दारिद्र्य रेषेचा क्रमांक असेल तर टाकायचे, नाही नसेल उपलब्ध तर नाही टाकले तरी चालेल.
त्याच्यानंतर तुम्हाला इथे अर्जदार दिव्यांग आहे का, जर तुम्ही अपंग असाल तर तुम्हाला हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाहीवर क्लिक करायचे. जर दिव्यांग असाल तुम्ही, अपंग असाल तर हायवर क्लिक केल्यास तुम्हाला इथे दिव्यांगाचा प्रकार असेल, प्रकार निवडा, जे काही अस्थिव्यंग असेल किंवा इतर काही कर्णबधिर असेल तो दिव्यांगाचा प्रकार तुम्हाला निवडायचे. त्याच्यानंतर इथे असल्यास दिव्यांगाची टक्केवारी, तुमचे जे काही प्रमाणपत्रावर टक्केवारी आहे ती टक्केवारी तुम्हाला इथे टाकून घ्यायची. त्याच्यानंतर इथे प्रमाणपत्र क्रमांक, जे काही तुमच्या सर्टिफिकेटवर क्रमांक असेल ते क्रमांक टाकायचे. त्याच्यानंतर दिव्यांग UID क्रमांक, तुमचा जो काही UID card आहे तो UID card तुम्ही बनवलेला असेल तो UID card number तुम्हाला इथे टाकावा लागणार आहे. शक्यतो जास्त प्रमाणामध्ये प्रमाणपत्र क्रमांक आणि दिव्यांग UID क्रमांक हे सेमच असतात, तर सेमच दोन्ही टाकले, UID क्रमांक आणि दिव्यांग प्रमाणपत्र क्रमांक हे दोन्ही टाकले, सेम टाकले तरी काही प्रॉब्लेम नाहीये. त्याच्यानंतर तुम्हाला इथे 5 नंबरची माहिती आहे. 5 नंबरच्या याच्यामध्ये बँक माहिती, तर बँक माहितीमध्ये तुम्हाला बँक IFSC code सर्वप्रथम टाकायचे. तर इथे बँक IFSC code टाकून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे तुमच्या बँकेचं नाव आहे, ते बँकेचं नाव ऑटोमॅटिकली येईल. तर बँकेचं नाव इथे ऑटोमॅटिक आलेलं आहे. त्याच्यानंतर तुमची जी काही शाखा आहे ती शाखाही तुम्हाला इथे दाखवली जाईल. त्याच्यानंतर तुमचा बँकेचा आधार लिंक खाते क्रमांक, तर बँकेचा आधार लिंक खाते क्रमांक म्हणजे तुम्ही ज्या बँकेचा IFSC code टाकलाय त्याच बँकेचं तुम्हाला खाते क्रमांक यामध्ये टाकायचे. तुम्ही तुमचा अकाउंट नंबर खाते क्रमांक टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथे 6 नंबरचा ऑप्शन असणार आहे. 6 नंबरच्या ऑप्शन मध्ये अपलोड आवश्यक कागदपत्र, तर अपलोड आवश्यक कागदपत्रामध्ये प्रत्येक कागदपत्राची साईज 2 MB पेक्षा जास्त नसावी. तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहे त्या डॉक्युमेंटची जी काही साईज आहे ती साईज तुम्हाला 2 MB पेक्षा कमी ठेवायची आहे. तर यामध्ये तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार ते पाहूया. तर तुम्हाला यामध्ये अर्जदाराचा फोटो, तर तुमचा जो काही फोटो असणार आहे तो फोटो तुम्हाला टाकायचे. त्याच्यानंतर तुमचा जो काही आधार कार्ड आहे तो आधार कार्ड तुम्हाला इथे टाकायचे. त्याच्यानंतर तुमचं इथे बँक पासबुक, तुमचा जो काही बँकेचा पासबुक तुम्ही इथे वरती जो काही अकाउंट नंबर दिलाय तो बँकेचा पासबुक तुम्हाला इथे अपलोड करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला रेशन कार्ड, तुमचा जो काही रेशन कार्ड असेल, पिवळा असेल, केसरी असेल किंवा इतर कोणता रेशन कार्ड असेल तो रेशन कार्ड तुम्हाला यामध्ये अपलोड करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला जात प्रमाणपत्र असल्यास, जर तुमच्या जातीचं प्रमाणपत्र असेल तरच अपलोड करायचे, नसेल तर सोडून दिलं तरी काय हरकत नाही. त्याच्यानंतर दारिद्र्यरेषेखाली असल्याबाबत गट विकास अधिकारी यांचे प्रमाणपत्र, तर तुम्ही दारिद्र्यरेषेमध्ये असल्याचा दाखला आहे तो दाखला तुम्ही ग्रामपंचायत मधून घेऊन अपलोड करू शकता, नसेल तर सोडून दिलं तरी काही हरकत नाहीये. त्याच्यानंतर तुम्हाला इथे रहिवासी दाखला, तुमच्या हा रहिवासी दाखलाही तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत मध्ये भेटेल, तर तुम्हाला रहिवासी दाखलाही तुम्हाला यामध्ये अपलोड करायचे. तर आपण एक्झाम्पल म्हणून एक कोणकोणते एक्झाम्पल म्हणून आपण डॉक्युमेंट्स अपलोड करूया. तुम्हाला तुमचे जे काही प्रॉपर डॉक्युमेंट्स असतील ते प्रॉपर डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. आपण एक्झाम्पल म्हणून सेम डॉक्युमेंट आहे, सेम डॉक्युमेंट अपलोड करायला घेतलेलं आहे. तर डॉक्युमेंट्स आहेत तुम्हाला ते डॉक्युमेंट्स PDF असेल, JPG असेल किंवा PNG format मध्येच अपलोड करायचे, इतर कोणत्या फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे नाही. इतर कोणता फॉर्मॅट असेल तर ते डॉक्युमेंट्स तुमचे अपलोड होणार नाहीये. डॉक्युमेंट्स अपलोड करून झाल्यानंतर तुम्हाला इथे खाली सेव्हचा ऑप्शन आहे. जर तुम्हाला माहिती पुन्हा परत भरायची असेल तर रिसेट बटनवर क्लिक करू शकता, परंतु तुमचे सर्व माहिती भरून झाली असेल, योग्य अशी माहिती असेल आणि डॉक्युमेंट्स अपलोड करून झाले असतील तर तुम्हाला इथे सेव्ह या बटनावर क्लिक करायचे. सेव्ह या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही पेज आहे तो पेज तुम्हाला थोडा लोड होईल. लोड झाल्यानंतर तुम्हाला इथे एक पॉपअप येईल. पॉपअप आल्यानंतर त्यामध्ये असेल तुमची सर्व माहिती जतन केली, तुमची माहिती जतन केली म्हणजे सर्व माहिती सेव्ह केली. त्यानंतर तुम्हाला इथे ओके वरती क्लिक करायचे. ओके वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही लॉग इन पेज आहे तो लॉग इन पेज इथे लोड होईल. जसं तुमचा इंटरनेट असेल किंवा तुमच्या वेबसाईटचा जसा पोर्टल असेल, ते पोर्टलचा स्पीड असेल तसा तुमचा पोर्टल आहे तो पोर्टल ओपन होईल. तर आता इथे आपला पोर्टल आहे तो पोर्टल ओपन झालेला आहे. तर यामध्ये तुम्हाला लॉग इन करण्यासाठी ऑप्शन आहे, अर्जदार लॉग इन करा. तर लॉग इन करण्यासाठी तुम्हाला इथे तुमचा जो काही मोबाईल क्रमांक तुम्ही दिलाय, अर्ज लाभार्थी नोंदणीच्या वेळेस तुम्ही जो काही मोबाईल क्रमांक दिला ज्याच्यावर OTP आला होता तो मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचे. तो मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही जो काही पासवर्ड टाकलेला आहे तो पासवर्ड टाकून घ्यायचा तुम्हाला. पासवर्ड टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन वर क्लिक करायचे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे तुमच्या डाव्या साईडला तुमचा जो काय अर्जाचा तुमचा जो काही फोटो आहे तो फोटो येईल. त्यानंतर तुमचा जो काय नाव आहे, मोबाईल क्रमांक आहे, तो मोबाईल क्रमांक यामध्ये येईल. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये समाज कल्याण विभाग आहे, दिव्यांग कल्याण विभाग आहे, कृषी विभाग आहे, अशा प्रकारचे सध्या तरी 3 विभाग आहेत. या 3 विभागामार्फत तुम्ही अर्ज करू शकता. तर यामध्ये तुम्हाला अर्ज करण्यासाठी 3 ऑप्शन देण्यात आले. याच्यानंतर अजून काही सुधारणा करण्यात येऊन अजून काही अर्ज करण्यासाठी तर अशा प्रकारे पुणे जिल्हा परिषदच्या पोर्टलवर तुम्ही विविध योजनांसाठी लाभ घेण्यासाठी तुम्ही लाभार्थी नोंदणी कशा प्रकारे करू शकता याचा महत्त्वपूर्ण असा अपडेट, महत्त्वपूर्ण अशी माहिती, स्टेप बाय स्टेप प्रोसेस तुम्ही पाहिली असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.